सुटला अठ्ठेचाळीस सुटला आणि अठ्ठेचाळीस मध्ये एक बाद, दोन बाद, तीन बाद, चौथा बाद आणि आड्याला पाचवाही बाद झाला. संगतीचा परिणाम, त्यामुळे संगत कशी करायची याचं या ठिकाणी जिवंत उदाहरण या गटात पाहायला मिळालं. एकटा गेला तो गेला, बाकीच्यांनाही घेऊन गेला. आणि आड्याला पड्याला गेला म्हणून त्याच्या नादानं तोही पड्याला गेला. आणि गडी क्रमांक अठ्ठेचाळीस बाद का नाही बघतायत तरी अजून एकदा.
सोडा बापू, एकोणपन्नास सोडायचं. एकला ज्योतिने बसणं सारखं, दोनला जय श्री महाकाल बसन वैभव सावंत मुंडे जकरा पाचशे पंचावन्न, तीनला विकास पवार गलाजी सुट्टी मेकर बंटी पवार बच्चन शंकर ग्रुप आंबोडे खुर्द, चारला क्षेत्र मेरलिन प्रसन्न राजेंद्र मोरे धुळकरवाडी सचिन मोहिते वावळी, पाचला जिजाऊ प्रसन्न अनुप शेठ चव्हाण पळसखेल जम्मू काश्मीर, सहाला ज्योतिले प्रसन्न संग्राम मुदे शेवाडी लोगलेवाडी, सातला महेश अप्पा काटगाव आणि आठला सागर शेठ गाडगे गाडगेवाडी विटा शरद डार लिंब यांचा राजा. हा एकोणपन्नास.